जनसुरक्षा विधेयक म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा खून आहे. जनसुरक्षा विधेयकाचं समर्थन करणं म्हणजे सामाजिक संघटना उद्ध्वस्त करणं, व्यक्तीला बोलण्याच्या स्वातंत्र्यापासून बाजूला सारणं किंवा लोकांच्या हितासाठी जे जे भांडतात, जे जे बोलतात आणि जे जे सरकारच्या विरोधात आंदोलन करतात त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रश्न. म्हणजे जनसुरक्षा विधेयक सरकारने का आणलं? ज्या सरकारच्या मातृसंस्थेवर या देशामध्ये बंदी घालण्याचा प्रस्ताव ठेवला होता तेच सरकार आज त्याच विचाराचं दुसऱ्या संघटनेवर बंदी घालण्यासाठी किंवा त्यांच्यावर वचक ठेवण्यासाठी किंवा त्या संघटनेचं अस्तित्व संपवण्यासाठी, नेत्याचं कार्यकर्त्याचं अस्तित्व संपवण्याचा हा मनुवादी डाव आहे आणि तो हाणून पाडला पाहिजे. नक्षलवादी वाईट असतील, विकृत असतील, त्यांना सोडू नका, त्यांच्यावर कठोर शासन करा, त्यांचं लांगुल चालन कुणीच करणार नाही आणि त्याचे समर्थक इथं कुणीच नाही. जेवढा जास्त त्रास नक्षलवाद्यांना देता येईल तेवढा बिलकुल द्या, परंतु त्यांच्या आडून इतर सामाजिक संघटनेवर विनाकारण आक्षेप घेऊ नका. पावसाळी अधिवेशनामध्ये जनसुरक्षा विधेयक आणलं गेलं. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव ठाकरेंसहित सगळ्यांनी याला पाठिंबा दिला. खरं तर हा विश्वासघात आहे महाराष्ट्रासोबत. लोकांच्या सूचनेनुसार जनसुरक्षा विधेयक जे सरकारने पहिलं प्रपोजल ठेवलं होतं त्याच्यामध्ये बऱ्याच दुरुस्त्या सुचवल्या होत्या, फक्त तीन दुरुस्त्या त्या ठिकाणी केल्या. म्हणजे थेट संघटनेवर बंदी घालणार नाही, कुणाला थेट अटक करणार नाही असं जरी म्हणलेलं असलं तरी सरकार ज्या पद्धतीची चाल खेळतं, म्हणजे सरकारला अर्थात भाजपवाल्यांना एखादा विरोधी पक्षातला नेता हवा असेल, त्याच्यावर सूड उगवायचा असेल तर ईडीचा सहारा घेतात किंवा सीबीआयचा सहारा घेतात, वेगळ्या वेगळ्या यंत्रणा इन्कम टॅक्स पासून त्याच्या मागे भुंगा लावतात. एक तर त्यांनी भाजपमध्ये यायचं किंवा मग तो पक्ष सोडायचा. बरोबर तसंच या जनसुरक्षा विधेयकामध्ये भले हे जरी काही नाही म्हणले, उद्या कायद्यात रूपांतर झाल्यानंतर तुमचं अवघड होणार. म्हणजे गाव खेड्यातला माणूस संघर्ष करू शकणार नाही. तुम्हाला आठवत असेल की देशामध्ये शेतकऱ्यांनी मोदी सरकारने जे शेतकरी विरोधी कायदे केले होते, देशभरातून शेतकरी दिल्लीमध्ये आले होते. त्या शेतकऱ्याचं आंदोलन सरकार थांबवू शकलं नाही, चिरडू शकलं नाही, कारण सरकार विरोधात आंदोलन होतं. आता सुद्धा तसंच आंदोलन समजा महाराष्ट्रात उभं करायचं ठरवलं किंवा अजून कुठं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सरकार विरोधी आपल्याला आंदोलन करायचं असेल तर त्याच्यावर थेट बंदी किंवा आक्षेप घालण्याचं काम सरकार करू शकतं. म्हणजे भारतीय राज्यघटनेने तुम्हाला आम्हाला जो संविधानिक अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, बोलण्याचा, लिहिण्याचा, मांडण्याचा जो हक्क अधिकार दिलाय त्याच्यावरच थेट गदा आणण्याचं काम, त्याच्यावर निर्बंध आणण्याचं काम आणि आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा खून करण्याचं काम हे भाजप, फडणवीस, शिंदे, अजित पवार आणि एकनाथ शिंदे सरकार करतंय. हे अत्यंत दुर्दैवी आहे. याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. मी Santosh Shinde, सर्वांचं स्वागत. विनंती एवढीच आहे, नवीन असाल तर हा व्हिडिओ अगोदर सबस्क्राईब करा हे चॅनल आणि जास्तीत जास्त शेअर करा. पावसाळी अधिवेशनामध्ये विधेयक मांडलं गेलं. सत्ताधाऱ्यांनी विधेयक मांडल्यानंतर सत्ताधारी बाकावरच्यांनी सगळ्यांनी पाठिंबा दिला. विरोधकांची वेळ आली, विरोधकांनी मग ते शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, काँग्रेस असेल, यांनी सुद्धा त्याच्यात अजून दुरुस्त्या झाल्या पाहिजे असं म्हणलं नाही. म्हणजे ठाकरेंनी, पवारांनी किंवा काँग्रेसवाल्यांनी महाराष्ट्रासोबत घात केला. खरं तर हे विधेयक रद्द झालं पाहिजे अशी चर्चा झाली पाहिजे होती. म्हणजे त्याच्यात अजून दुरुस्त्या करता आल्या असत्या. सरकार म्हणजे माणसंच आहेत ना, सरकार म्हणजे काय आभाळातून पडलेले नाही कुणी. लोकांच्या जर भावना त्यांच्यासोबत असतील, लोकांच्या भावना जर विधेयकाला विरोधाच्या असतील, विरोधकांचा किंवा जनतेचा जर या विधेयकाला विरोध असेल तर चर्चा झाली पाहिजे ना. सभागृहामध्ये पुरेशी चर्चा न करता विधेयक समोर आणून थेट त्याला लगेच मंजुरी देणं हे सर्व पक्षीय नेत्यांनी महाराष्ट्रासोबत केलेला घात आहे असं म्हणावं लागेल. कारण उद्या उठसूट कुठल्याही संघटनेवर, व्यक्तीवर हे काहीही आरोप करून बंदी घालू शकतात आणि मग चळवळी बदनाम करायच्या, नेता बदनाम करायचा, संघटन बदनाम करायचं, अन्यथा यांच्या कळपात ओढून घ्यायचं. या कायद्याचा तसा दुरुपयोग होऊ शकतो. काँग्रेसची सत्ता होती मागच्या दोन हजार दहा चौदा जे काही असेल ते, त्यावेळेस आर एस एस वर सुद्धा बंदी घालावी म्हणून मागच्या युतीच्या केंद्रातल्या सत्तेच्या नंतरच्या काळापासून आजपर्यंत प्रस्ताव होता. त्याचा बदलाय का हा? म्हणजे यांनी त्यांच्यावर त्या ठिकाणी आक्षेप घेतला म्हणून आता हे तुमच्यावर आक्षेप घेणार तर हे चालणार नाही. तुमचं सुडाचं राजकारण, तुमचं सुडाचं जे काही व्यक्तिगत मत असेल, वैचारिक वाद असतात, असलेच पाहिजेत. भारतीय राज्यघटना काय सांगते?
तुमचा माझा जात धर्म हे तुमच्यापाशी, व्यक्ती म्हणून, भारतीय नागरिक म्हणून तुम्ही एकदा बाहेर पडले तर तुम्ही त्याच ताकदीनं बोलले पाहिजे, लिहिलं पाहिजे, मांडलं पाहिजे. एक गोष्ट मलाही मान्य आहे की सरकार असतील किंवा सरकारमध्ये नेते असतील, केंद्रातले असतील किंवा राज्यातले असतील, एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलायचा कुणालाच अधिकार नाही. परंतु टीका जर राजकीय असेल तर त्याला तुम्ही वैयक्तिक समजून जर त्याच्यावर आक्षेप घेणार असाल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. मागच्याच काही दिवसापूर्वी, काही महिन्यांपूर्वी या सरकारने मागच्या पंचवार्षिकला एक सपाटा सुरू केला होता. जो जो केंद्र सरकारच्या किंवा नेत्यांच्या विरोधात बोलेल तो थेट देशद्रोही. हा काय धंदा आहे? आता सुद्धा तसेच निर्बंध लावले जाऊ शकतात. म्हणजे तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला जर हे अशा पद्धतीनं घाला घालत असतील तर बांधवांनो, हे सहन केलं गेलं नाही पाहिजे. म्हणून हे जनसुरक्षा विधेयक सभागृहातल्या नेत्यांना एसी मध्ये बसून काय वाटतं याला महत्व नाही, पण ज्याचं पोट पाठीला चिटकलंय, जो संघर्ष करतोय त्याच्यावर निर्बंध ही लोक आणणार आहेत. हे जरा डोकं लावून वापरा. शंभर टक्के जनसुरक्षा विधेयकावर बंदी हीच खरी अभिव्यक्ती स्वातंत्र्याची चळवळ मजबूत करणारी आणि त्या कायद्याचा आदर आणि सन्मान ठेवणारी गोष्ट असेल. अन्यथा अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त नावाला राहील, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. सरकार जुलमी पद्धतीनं वागतंय, सरकार हुकुमशाही करतंय, मग जनतेने सुद्धा हुकुमशाही सहन करायची का? हा सगळा मुद्दा आहे. कित्येक हजारो ईमेल्स सरकारला विधिमंडळाच्या त्या पोर्टलवर आले असतील, प्रचंड लोकांच्या सूचना आल्या, सगळ्यांनी त्या ठिकाणी तक्रारी केल्या, मग ते विधेयक रद्द का केलं गेलं नाही? कुठल्या नेत्याच्या मनातल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत का? सरकारचा हा फारस आहे. उद्या हेच जनसुरक्षा विधेयक फक्त विरोधकांसाठी वापरायचं आणि सत्ताधाऱ्यांना क्लीन चिट द्यायची. सत्ताधारी नेता कितीही भ्रष्टाचारी असला, कितीही आरोप असले, कुठल्याही पद्धतीचे आणि कितीही टोकाचे असले तरी त्याला मात्र क्लीन चिट, तो म्हणजे सेफ साईड बाहेर पडणार आणि बाकीचे, याचा सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेनं विचार केला पाहिजे. आणि म्हणून जनसुरक्षा विधेयकाला शंभर टक्के विरोध आणि ते विधेयक रद्द होणं हे काळाची गरज आहे. आज विधानसभेत मंजूर झालं, आता विधान परिषदेमध्ये त्याच्यावर चर्चा येईल. मला असं वाटतं खालचं सभागृह असो किंवा वरचं सभागृह असो, सभागृहामध्ये महाराष्ट्रातला आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करून त्या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे. एका पक्षाची मक्तेदारी असली आणि सत्ता असली म्हणजे त्यांच्याच विचाराचा कारभार जर चालत असेल तर इथं हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल असावी असा एक समज महाराष्ट्राच्या जनसामान्यामध्ये निर्माण झालेला आहे. एवढंच या बाबतीत सांगतो. आपण माझं मत मांडलं, आपलं काय मत आहे हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.